हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मी मानसी तुमचं manasi's food hubमध्ये खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि पारंपरिक असा महाराष्ट्राचा खास पदार्थ लाल भोपळ्याच्या घाऱ्या.
तर इथे मी दोन भाग भोपळा घेतलाय, खिसून घेतलाय तो, आणि एक भाग गूळ घेतलाय चिरून. थोडासा मी गूळ कमी घेतलाय कारण मला जास्ती गोड नाही आवडत. आणि त्याच्यासोबतच थोडं मीठ, खसखस आणि भाजलेले तीळ घेतलेत. तुम्हाला जेवढं गोड आवडतं तेवढा तुम्ही गूळ घ्या. तर इथं मी एक पातेलं ठेवते मोठं, त्याच्यामध्ये तूप घालून घेतेय आणि त्याच्यामध्ये आता खिसलेला जो आपण भोपळा आहे तो घालायचा आणि सोबतच गूळ पण घालायचा.
तुम्हाला माहिती आहे का लाल भोपळ्याच्या घाऱ्या पौष्टिक का बरं असतात? चला तर मी तुम्हाला सांगते.
भोपळा आणि गूळ असं मिक्स करून घ्यायचं आणि गूळ विरघळेपर्यंत हे शिजू द्यायचं. आता आपण एकदा चेक करून घेऊ गूळ विरघळला आहे का सगळा. येस, तुम्ही बघू शकता इथे सगळा गूळ विरघळलेला आहे. आता आपण हे एका परातीमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. आणि हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण त्यामध्ये राहिलेले इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. तर आता इथे मी भाजून घेतले तीळ, ते ॲड केले. त्यानंतर खसखस ॲड करते आहे आणि थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर आता आपण तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत.
भोपळा पौष्टिक असतो कारण त्यामध्ये असतात व्हिटॅमिन ए, कॅरोटिनॉइड्स जे आपली प्रतिकारशक्ती वाढवतात.
तांदळाचं पीठ घातल्यानंतर हे असं सगळं मस्त मिक्स करायचं.
ह्याच्यामध्ये फायबरसुद्धा असतं.
इथे मी अजून थोडंसं तांदळाचं पीठ घालून घेते आहे आणि त्यामध्ये ॲड करते आहे कणिक. जितकी कणिक बसती आहे तितकीच घालायची, फार कणिक नाही घालायची, फार घट्ट गोळा नाही बनवायचा, कारण आपल्याला ह्या घाऱ्या थापायच्या आहेत, लाटायच्या नाही आहेत. त्यामुळे जेवढी कणिक बसती आहे तेवढीच घालायची.
आणि ह्यामध्ये असतात अँटीऑक्सिडंट्स.
इथे तुम्ही बघू शकता मी फार घट्ट नाही फार पातळ नाही असा एक गोळा मळून रेडी केला आहे. आता त्यातला छोटा गोळा आपण घ्यायचा आहे. खाली तुम्ही रुमाल किंवा प्लास्टिक पेपर घालू शकता. त्याच्यावरती फार पातळ घारी थापायची नाही, थोडी जाडसर थापायची, म्हणजे ती फुगते. इथे छान अशी घारी थापून घेतली आहे. घारी थापून होईपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम होईपर्यंत आपली घारी थापून होते. येस, आता तेलात टाकल्यानंतर ती अशी फुगते. जितकी जाड घारी असेल तेवढी ती छान फुगते.
या घाऱ्या हेमोग्लोबिन वाढवायला सुद्धा मदत करतात, त्यामुळे या पौष्टिक आहेत.
आणि असा लालसर रंग येईपर्यंत ही घारी तळून घ्यायची. आता मी अजून एक तळून दाखवते तुम्हाला.
तीळ उडायची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं जपून तळायचं. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता अशी लालसर घारी काढायची म्हणजे ती छान होते, मस्त तळली जाते. तर इथे रेडी आहेत आपल्या मस्त लाल भोपळ्याच्या घाऱ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. Thank you for watching.